हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचं काम तर सगळं झालेलं आहे, पिठलं वगैरे करायचं आहे फक्त. तर चला आतमध्ये मी किचनमध्ये जाते आणि मस्त मिरचीमधलं पिठलं करायचं आहे. चला आज मिरचीमधलं पिठलं करायचं आहे तर तुमच्यासोबत मी शेअर करेन आणि छान असं होतं बरं का, मस्त टेस्ट असते. तर सकाळच्या ना अकरा वाजलेले आहेत, साडे अकरा वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे, कारण मिस्टर आहे ते कामावरती जातात साडे अकरा वाजेपर्यंत. तर चला तुम्ही किचनमध्ये जाते.
आज सकाळी लवकर काम आवरून घेतलेलं होतं. सकाळचं काम झाल्यानंतर खूप छान वाटतं, मस्त वाटतं आणि दुसऱ्या पण कामाला दिवसभर आपण मोकळं होतो. म्हणून सकाळी मी ना लवकर काम आवरून घेतलं आणि भाजी फक्त राहिलेली होती करायची. तर म्हटलं काय करायचं, भाजीचा प्रॉब्लेम रोज असतो. ग ज्या घरातल्या गृहिणी आहेत ना त्यांच्या मग भाजी काय करायची हा म्हणजे प्रॉब्लेम असतो रोज. अं, कुणाला काय आवडतं कुणाला काय आवडतं. तर मिस्टरांना विचारलं की काय करू, तर ते म्हणलेत की पिठलं कर.
तर म्हटलं चला
आज ना मिरचीतलं छान असं पिठलं करू आपण. तर मिरची बारीक करायला घेतलेली होती ना, पाच सहा मिरच्या घेतल्या, दीड इंच अद्रक घेतलं, पाच सहा कळ्या लसणाच्या घेऊन त्या बारीक करून घेतल्या. तर बारीक होत नव्हत्या त्यामुळे ना खोबऱ्याचा किस होता माझ्याकडे, म्हणजे सुकं खोबरं असतं त्याचा मसाला मी करून ठेवत असते, मला सारखा लागत असतो म्हणून तो थोडा टाकून ना मिरची छान अशी वाटून घेतली. त्यानंतर शेगडी चालू करून त्यावरती तवा ठेवला. तवा गरम झाला की त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी टाकली, ती तडतड उडली की लगेच जिरं टाकून घेतलं. जिरं थोडंसं तडतड उडलं की लगेच मी कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता पण तडतड असा उडला की लगेच आपण मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ना, ते सुद्धा या तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं दीड मिनिटासाठी.
लगेच
तर आता मिरचीचं वाटण सुद्धा दीड मिनिटं छान असं परतलं. त्यानंतर मसाले टाकून घेते. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, असं बेसिक मसाले घरात काही आपले असतात ना ते टाकायचे. पिठल्यामध्ये छान असे लागतात कुठलेही मसाले टाकले तरी. तर तुमच्याकडे गरम मसाला नसला तर मटन मसाला, चिकन मसाला टाकला ना तर एकदम मस्तच लागतं. माझ्याकडे चिकन मसाला, मटन मसाला नव्हता म्हणून म्हटलं चला गरम मसाला आहे तो टाकू आणि धना पावडर. त्यानंतर मसाले सुद्धा थोडे भाजून घेतले अर्धा मिनिटासाठी आणि पाणी ओतलेलं आहे. दीड ग्लास मी पाणी ओतलेलं आहे कारण मला तीन वाट्यांना पिठलं करायचं आहे. तर मीठ सुद्धा टाकून घेतलं. त्यानंतर आता सकाळी ना चपात्या केलेल्या होत्या, त्याच तव्यामध्ये खरड्यासाठी ना मी अळणी मिरची असतात ना, जास्त तिखट नसतात, त्या भाजून घेतलेल्या होत्या, कारण मला आज ठेचा करायचा होता. आठ दिवस झाले मिस्टर म्हणत होते की खरडा पाहिजे मला, कधी करणार आहे तू? आठ दिवस झाले मी त्यांना म्हणत होती आज करते उद्या करते, आज करते उद्या करते, असं चाललेलंच होतं. तर म्हटलं चला रात्री ना मिरच्या घेऊन आली, तर म्हटलं आज सकाळी करू, नाही तर ओरडा खाईन. ठेचेच्या मिरच्या बारीक करता करता विसरून गेली की शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे पिठल्यामध्ये, ते सुद्धा आता टाकून घेतले दोन चमचे. तर शेंगदाण्याचं कूट सुद्धा टाकायचं म्हणजे छान असं पिठलं होतं. तर जास्त मिरच्या असल्यामुळे ना बारीक होत नव्हत्या, सारख्या चमच्याने हलवायला लागायचं मला. तर त्यामध्ये जाड मीठ टाकलेलं आहे, म्हणजे खडा मीठ टाकायचं, म्हणजे छान असा खरडा होतो आपला. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या भरपूर अशा टाकलेल्या आहेत, म्हणजे तीन गड्डे मोठं मोठं टाकलेले आहेत आणि पाव किलो मिरच्या आहेत माझ्या या. तर त्यामध्ये अद्रक सुद्धा थोडंसं टाकलं. अद्रक टाकल्यानंतर वास छान येतो ठेच्याचा, म्हणून अद्रक ठेच्याच्या मिरच्या भाजल्या त्यावेळी मला शेंगदाणा सुद्धा टाकायचं होतं त्यामध्ये, पण शेंगदाणा नाहीत, म्हणजे सामान सगळं संपलेलं आहे.
टाकायचं.
बघू आता दुपारी म्हणतोय डीमार्टला जायचं, जर वेळ भेटला ना ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करीन जर गेलीच डीमार्टला तर. तर माझ्याकडे शेंगदाणे नव्हते म्हणून मी शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेतलं. तुम्हाला अगोदर दाखवलं मी दोन चमचे ना शेंगदाण्याचं कूट टाकलेलं होतं ते. आता तवा पण मी आता ह्या साईडला ठेवणार आहे, त्यासाठी ना अगोदर पिठलं गरगटून घेणार आहे. पिठल्याच्या आदण्याला सुद्धा उकळी खळखळ अशी आलेली होती, मसाला सगळा शिजलेला होता त्यामधला. आता पीठ सुद्धा मला गरगटून घ्यायचं होतं, तर म्हटलं मिक्सर वगैरे आहे ना तो आतमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवते आणि त्यानंतर पिठल्याचं पीठ आहे ते बेसन पीठ गरगटून घेते. तर बघा छान असं उकळी आलेली आहे, त्या उकळीवरतीच पीठ सोडायचं आणि बारक्या चमच्याने ना गुटळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या. तर माझ्या हातचं पिठलं ना तिखट ला, लाल तिखटमध्ये करा किंवा असं मिरचीमधलं करा, खूप छान होतं. घरात तर आमच्या सगळ्यांना माझ्या हातचं पिठलं आवडतं आणि मस्त कुठं पण मी गेली ना, जर पिठलं केलं ना, म्हणजे आईच्याकडे गेली काय गेली पिठलं केलं तर ती सुद्धा म्हणतात की तुझ्या हातचं पिठलं खूप छान असं होतं बरं का. तर चला म्हटलं आता गुटळ्या थोड्याशा फोडलेल्या आहेत आणि थोड्या गुटळ्या असून द्यायच्या, थोड्याशा गुटळ्या असल्यानंतर छान लागतं, पिठल्यासारखं खा पिठलं खाल्ल्यासारखं असं वाटतं आणि छान असं लागतं, म्हणून थोड्याशा गुटळ्या ठेवणार आहे मी. तर चला मी आता सगळं पीठ आहे ते गरगटून घेते. आता मधल्या शेगडीवरती ना हे पिठलं गरगटलेलं आहे ते ठेवून देते आणि ह्या शेगडीवरती तवा ठेवून ठेचा आहे तो गरम करून घेते. आपण जो ठेचा बारीक केलेला आहे ना मिक्सरला तो गरम करून घ्यायचा, म्हणजे जर जास्त दिवस राहिला ना तर खूप छान राहतो, बुरशी वगैरे येत नाही किंवा वास वगैरे येत नाही. त्यामुळे मी असा गरम करून घेते. आणि प्रवासामध्ये असं जर ठेचा करून नेलं ना तर खूप भारी असं जेवण होतं, चटाके पटाके असं खायला थोडंसं बरं वाटतं, म्हणजे चपाती बरोबर भाकरी बरोबर. तर मी चपात्या तर सकाळी केलेल्या होत्या, कारण मिस्टर बोलले की खरडा आणि पिठला आहे त्यामुळे भाकरी घाल, म्हणून दोन भाकरी दोघांच्यासाठी केलेल्या आहेत. कारण ओंकारला सकाळी चपाती दिलेल्या होत्या टिफिनला आणि विघ्नेश आहे तो गेलेला आहे ट्युशनला, तो काही भाकरी खायत नाही, त्याला पण चपातीच आवडते विघ्नेशला आणि ओंकारला पण. आणि आमच्या ज्या चपात्या केलेल्या आहेत तशाच संध्याकाळी खावे लागणार आहेत, कारण त्यांना भाकरी पाहिजे होती. तर आता भाकरी पण घालून घेणार आहे मी लगेच. याचा गरम केलेला तवा आहे ना तोच धुवून घेतला आणि त्या तव्यामध्येच दोन छान अशा भाकरी घालून घेतल्या.
तर इथं ताटं पण मी आता करणार आहे. तर बघू शकता मस्त छान अशी ताटं केलेली आहेत. भाकरी, पिठलं, खरडा, सुकी भाजी, सॅलड सगळं काही केलेलं होतं. आम्ही मस्त छान असं जेवण केलं. विघ्नेश पण ट्युशनवरनं आला, तो पण जेवला आणि त्यानंतर स्कूलला निघालेले आहे.
भांडी
घासता घासता मला आवाज आला बाहेरून त्यांचा, तर गेलेली मी बाहेर, तर ते बोलत होते की जेवण आजचं भारीच झालेलं होतं. तर त्यांना म्हटलं कॅमेरा समोर बोला, तर ते बोललेत की कॅमेरा समोर नको असं सांगतोय ना मी तुला. तर म्हटलं माझं कौतुक करताना कॅमेरा समोर करा, माझ्या ताई तरी बघतील ना. तर ताई म्हणतील की म्हटलेत का नाही काय माहिती. तर ते म्हटलेत की खूप भारी जेवण झालेलं, कारण आज मिरचीतलं पिठलं केलं होतं ना, मिरचीतलं पिठलं ना छानच लागतं आणि खरडा केला होता, चटाका पटाका खरडा केला होता, त्यामुळे छान असं लागलं तर जेवण सगळं. भाकरी गरम गरम होती, त्यामुळे मस्त जेवण झालेलं होतं. मिस्टर ना सारखं कॅमेऱ्यासमोर नसतात, त्यांना बोलायला असं कम्फर्टेबल वाटत नाही, म्हणून मी पण फोर्स काय करत नाही की बोला म्हणून कॅमेऱ्यासमोर. मी कसं रोजची असते कॅमेऱ्यासमोर, त्यामुळे मला काय वाटत नाही, आता सवय झालेली आहे. तर माझं पहिलं पण असंच होतं की भीती वाटायची बोलायला, कॅमेऱ्यासमोर यायला भीती वाटायची, पण आता काय वाटत नाही, कारण रोजचं काम डेलीचंच काम माझं ते झाले, त्यामुळे मला काहीच वाटत नाही कॅमेऱ्यासमोर बोलायला यायला. तर चला आता किचन छान असा मस्त असा धुवून घेतला, घासून घेतला. सकाळी तर घासलेलाच होता, पण आता कात्या एक फिरवला ना तर संध्याकाळपर्यंत सुकून जातो आणि संध्याकाळचा स्वयंपाक करायला मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. मला डीमार्टला पण जायचं होतं सामान आणायला, सामान संपलेलं आहे सगळं. तर म्हटलं आज तर दिवस काढायचा, चार दिवस झालं म्हटलं जायचं जायचं, पण दुर्गा माता बसलेले आहेत ना, नवरात्र चालू आहे, इकडे दर्शन घ्यायला जा, तिकडे ओटी भरायचा, असंच चाललेलं होतं. तर माझा खूप दिवस झाले व्हिडिओ पण नाही, काय नाही, सणवार झाले काय झाले, म्हणजे गणपतीच्या वेळेला पण काही एकच व्हिडिओ फक्त मी टाकलेला आहे, कारण माझं ना पारायण चालू होतं, दिवसातून मी तीन पारायण करत होती ताईनो सारामृतचं, त्यामुळे मला खूप म्हणजे काम होतं, म्हणजे दिवस जायचा माझा त्या पारायणमध्ये, त्यामुळे मला वेळच भेटायचा नाही ताईनो, समजून घ्या. आणि आजपासून म्हणते मी टाकायचं, लॉंग व्हिडिओ कमी टाकणार आहे, पण शॉर्ट व्हिडिओ तुम्ही रोजच्या रोज टाकणार आहे डेली. तर झालेलं होतं आतमधलं ना किचनमधलं काम. तर आता जाणार आहे डीमार्टला, पिशवी वगैरे मी काढून ठेवलेली होती, पिशवी वगैरे घेते आणि बॅग वगैरे घेते आणि चला डीमार्टला जाऊन येऊ आता.
तर चला सकाळचं सगळं काम झालेलं आहे, भांडी वगैरे सगळे आवरलेले आहेत, कारण डीमार्टला जायचं आहे मला, म्हणून मी तयारी केलेली आहे. तर डीमार्टला जाऊन येते, सामान वगैरे संपलेलं आहे घरामधलं, दोन तीन दिवस झालं जायचं होतं पण काय जायचं जमलं नाही. तर म्हटलं चला आता टाइम आहे तर जाऊन येऊ.
आणतो तू फक्त असं पुढे नाही गाडीला. हा मी देतो तुला पुढे, फक्त चालवत नाही. हम्म.
अरे बापरे, बघ लय टाईट केलं, एवढं टाईट करायचं वाल्यापाशी लूज करून भेटतो का?
बघड एवढं
का नाही?
दाम.
पण बजव, कारण स्टार्ट पण करायचं.
मला माहित नाही कसले व्हिडिओ ते.
नाही, लय टाईट केलंय.
अरे असू दे.
आता मी डीमार्टमध्ये पोहोचलेले आहे. सामान घ्यायला पण सुरुवात केलेली आहे. सर्वात पहिल्यांदा म्हटलं साबण घ्यायचं, कपड्याचं साबण, अंगाचं साबण. तर नंबर वन साबण आम्ही वापरतो, त्यामुळे नंबर वन साबण घेतला. तर तुम्हाला काउंटरला मी दाखवणार आहे किती गर्दी आहे सामान वगैरे घेतल्यानंतर. तर चला, आज गर्दी आहे, सणवार असल्यानंतर गर्दी असणारच, मला माहिती होतं, तरी सुद्धा मी आलेले आहे. कारण दोन तीन दिवस झाले निघालेली होती सामान घ्यायला, पण टाइम नव्हतं. तर म्हटलं आज तर जायचं डीमार्टला सामान घेऊन यायचं. तर हे बघा काउंटरला गर्दीच गर्दी आहे सगळीकडे, कारण सण आहे काय आहे. तर घरी पण पोहोचलेले आहे. इथं बघू शकता सामान वगैरे ठेवलेले आहे. मला चहा पाहिजे म्हणून छान असा ना विघ्नेशने चहा ठेवलेला आहे किचनमध्ये. तर बघू शकता मी आता किचनमध्ये आलेले आहे. तर बघू किचनमध्ये कसा चहा ठेवलेला आहे. तर छान असा ठेवलेला आहे बरं का दुधाचा. तर म्हटलं दुधाचा थोडासा ठेवतो, त्यानं दोन कप दुधाचा चहा ठेवलेला आहे. एकच कप ठेवायचा होता कारण माझ्यासाठी, मुलं काही घेत नाहीत. आता त्याला पण थोडासा घ्यायला लावणार आहे, तो कधी घेतो कधी नाही. तर ओमकार तर अजिबातच संध्याकाळचा घेत नाही, सकाळचा कधीतरी घेतो पण संध्याकाळचा घेत नाही तो. तर चला आता मी चहा घेते आणि राहिलेला आहे तो विघ्नेशला सांगते तू पी बाबा. तर तो म्हणत होता मम्मी असं कर ना, छान झालाय असा, दादाने केल्यानंतर तू कशी छान म्हणतीस तसं म्हण ना व्हिडिओमध्ये. तर म्हटलं हा जातोय आता बाहेर, मी छान झालेला आहे. <laughs> तर तुम्हाला दाखवलं तेव्हा त्याचं समाधान झालं. तर म्हटलं चला, तो कॅमेऱ्याच्या मागं होता आणि बोलत होता. तर आता मी बेडवर बसून छान मस्त मुलाने केलेला ना चहा घेते, कारण असा कोणीतरी चहा केला ना, आयता चहा म्हणतात त्याला, तो केल्यानंतर आणि प्याल्यानंतर मस्त वाटतं.
तर
ओमकार आहे तो देवाजवळ बसून ना नित्यसेवा करायची चाललेली आहे. तर मी चहा घेते गरमागरम मस्त छान मुलाने केलेला आहे तो. आणि व्हिडिओ सुद्धा इथंच संपवते ताईनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.